आपल्याला आता अचानक मध्ये भेटलेले आहेत प्रणित दादा आणि वहिनी.
प्रणित दादा आणि वहिनी आणि अनया.
हॅलो.
नवीन वर्षाची सुरुवात झाली एकविरायच्या दर्शनापासून. तुम्ही कुठे कुठे नवीन वर्षाला दर्शन घेतलात, म्हणजे कुठे मंदिरात गेलात, कमेंट करून नक्की सांगा.
हा आणि हा आणि कुठे बाहेर गेला असाल तरी पण कमेंट करून सांगा.
लोकेशनचं नाव सांगा की आम्ही नवीन वर्षाला इथे इथे जाऊन आलो.
आम्ही फक्त कारल्याला चाललो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आम्ही चाललो सांगते.
मम्मीची घाई झाली नुसती पाणी पिवायची. सो सकाळी चार वाजता झोपलो आणि सगळे
तुम्ही चार वाजता, आम्ही पाच साडेपाच वाजले ना मम्मी झोपायला.
सगळे चार वाजता झोपलो पण सहा वाजता उठलो लगेच, साडेसहा वाजता.
जिजू उशिरा आले आणि मग अच्छा
आणि इकडे हो नाश्ता आपण आठ वाजता ना टुट्टू शेठ.
हो का, आठ वाजता. मला वाटलं भाई आला काय.
आणि इकडे चालली नाश्त्याची तयारी.
तुम्ही नाश्ता केला का हो?
आणि आणि आज आपला एक स्वप्न पूर्ण झालेला आहे, ते समजेलच या ब्लॉग मध्ये तुम्हाला.
ये समजेलच तुम्हाला. आणि खूप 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 खुश आहे. नवीन वर्षाला आमचा काहीतरी चांगला झाला,
म्हणजे एक स्वप्न पूर्ण झाला, चांगला झाला. नवीन वर्षाची सुरुवात चांगली,
चांगल्याने झाली. आणि अजून म्हणजे पहिला दिवस चांगला गेला बोलल्यावर अख्खा वर्षच चांगला जावा ही ईश्वरचरणी प्रार्थना.
वर्ष पण चांगलं जाईल प्रार्थना. सो चलो, तुम्हाला समजेलच आणि समजलं असेलच काय आहे खुशखबर ती.
खुशखबर, ती खुशखबर आमच्यासाठी जेवढी मोठी आहे तेवढी तुमच्यासाठी पण आहे, कारण तुमच्यामुळे हे शक्य झालंय.
सो शक्य झालं.
Thank you so much.
So मस्त इथे कांदे पोहे बनवायला घेतले, कांदे पोहे खाऊ आणि पुढची प्लॅनिंग काय आहे ते आम्ही सांगू.
सांगतो.
तर आता झाली आमची तयारी आणि आता नवीन वर्षाला पहिल्याच दिवशी कुठे निघालो?
कारल्याला
ये एकविरा माते की जय.
जय आई माऊलीचा.
आणि हे काय उदो उदो, हे काय लपवलंय
काहीतरी आहे सरप्राईज.
काय?
सरप्राईज तो तुम्हाला एक नवीन वर्ष आहे आणि काय नवीन वर्ष आम्हाला, आणि तो सरप्राईज तुम्हाला डायरेक्ट कारल्याला बघायला भेटेल.
नवीन वर्ष कारल्याला बघायला भेटेल.
खूप खुश आहोत आम्ही.
चला चला लवकर चला.
आणि मी गॉगल का लावली सांगा, माझी कालचीच उतारली नाही म्हणून.
काय थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट काय
<laughs> थंडा काय बाई थंडा असा काय नाही, गावठी
ना आम्ही लावले मग आमचं गावठी गावठी ना मग आमचं काय?
तो तुमचा चार चार डोल असा नाही.
चार चार नका. नाही तर मग आम्हाला सांगा.
झोपलेलो जस्ट उठलो, रात्री जागरण झाला, सगळी फॅमिली होती.
काय जग. आम्ही पाच वाजता झोपलो, पाच.
पाच.
तुम्ही चार वाजता, तुम्ही एक तास लवकर झोपलेत आमच्यापेक्षा.
चला चला भेटूया वरती डायरेक्ट आता नाही कारल्याला एकविरायच्या पायथ्याशी.
माऊली पायथ्याशी जाम धमाल होणार आहे आज एकविरेला.
काय आहे काय?
काहीतरी आहे सरप्राईज.
चला चला बसा बसा, खूप उशीर झालाय.
चला
पोचलोत आम्ही कार्ल्याला आणि पायथ्यावरून ना आलो, कारण एवढा एवढी गर्दी आहे ना त्या डायरेक्ट वरतीच गाडी घेऊन आलो.
जाम गर्दी आहे आणि इथे पण पब्लिक आणि गाभाऱ्यातून म्हणजे गाभाऱ्यात तर जाम गर्दी आहे वर, खूप जास्त एवढी घाई आहे.
हे बघा, जाम गर्दी जाम. मम्मी साहेब पुढे गेल्या, एवढी घाई आहे. <laughs> कुठं आहेत, कुठे गेले, कुठे बसल्या?
आणि आपली आम्ही जेव्हा वर ग्राउंडवर जाऊ तेव्हा तुम्हाला काहीतरी गुड न्यूज देऊ.
हा हा काहीतरी दाखवू देऊ दाखवू देऊ.
<laughs> हा, देऊ, गुड न्यूज देऊ.
बाबा बाबा गर्दी बघ, गर्दी बघ, गर्दी बघ, त्रास गर्दी ना.
खूप गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे.
मम्मी साहेब कुठपर्यंत गेल्या?
आणि आत्ताच गेले पुढे.
या घ्यायचा काय नाल्या खात खात जाऊ, मग भूक लागली म्हणा.
आणि नका नाही. आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात.
सुरुवात. वरती येता येता तर कालोख झाला, म्हणजे वाजले संध्याकाळचे साडेसहा, पण भरपूर कालोख झाला.
कालोख झाला.
पण गर्दी आहे ना, भरपूर गर्दी आहे अजून.
हा, हल्ली पब्लिक बघा डेंजर आहे.
हा डेंजर पब्लिक ना, जाम गर्दी आहे, जाम भरपूर.
आपल्यासारखा म्हणजे सगळीच जण वर्षाचा पहिला दिवस, वर्षाची सुरुवात आई माऊलीच्या दर्शनापासून करतायत.
पहिला दिवस हो, दर्शनापासून करतात. हे बघा अजून अजून क्राऊड आहे, म्हणजे भरपूर गर्दी आहे भरपूर.
भारी. आई माऊलीचा तो कुठे आहे?
उदो उदो.
आई माऊलीचा.
सो चलो दर्शन घेऊया. दर्शनाला जवळजवळ तीन तास. हो लाईट आली, लाईट आली.
आणि तुम्ही हो,
दर्शनाला तीन तास जातील जवळजवळ. चला फायनली आलेला आहे आणि आमचा स्वप्न पूर्ण झालेला आहे.
फायनली तो क्षण आलेला आहे. नवीन वर्षाला आमच्यासाठी एक
सिल्वर प्ले बटन आलेला आहे. खूप कमेंट येत होत्या का कधी येईल, कधी येईल, कधी येईल.
हा कधी येईल कधी येईल
जरा ऍड्रेस वगैरे प्रोसेस होती ती डिले झालेली म्हणून थोडा लेट आला. न्यू इयरच्या दोन दिवस अगोदर आलेला आहे, पण आम्ही न्यू इयरला ओपन करतो.
आलेला आहे.
नवीन वर्ष आहे, पहिलाच दिवस.
हा, आणि वर नवीन वर्षाचा पहिलाच दिवस एवढा स्पेशल आहे आमच्यासाठी, जाम भारी आहे.
येस, मम्मी बघतच बसले, मम्मी काय बोलत नाही.
तुमची खुशी, तुमची खुशी, तुमची खुशी बघत बसले मी.
<laughs> ओ चलो दिडू सोना ओपन करता का?
चला आता आम्ही त्याला ओपन करतोय.
चला सोना हात लाव.
ये
ये टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
थांबा थांबा पाय.
नुसती घाई, नुसती घाई झाली. इकडच्या खोलू का तिकडची खोलू?
इकडचे खोलू का तिकडचे खोलू? इकडे चिकन पट्टे आहेत.
हो हो,
ओ ओ
ये
हो थांब, इकडं पण आहे.
इकडे पण, इकडे पण.
जास्त काही नको, जास्त एक्साइटमेंट नको.
सो फायनली साहेबांचा हात लागल्याशिवाय कोणतंच काम झालं नाही.
कोणताच काम होत नाही.
हा
बाबा ये! आई माऊलीचा
उदो, उदो.
वा!
<laughs> खुशी,
Pankaj Thakur vlog आणि आणि लव- लवकरच भक्ती पाटील ठाकूरचा पण silver button येईल.
इतनी खुशी. <laughs> silver play button येऊ दे, पण तुझ्या आधी भाईचा येईल. <laughs>
त्याच्या आधी विक्रांत पाटील ब्लॉग्स.
लवकरच विक्रांत पाटील ब्लॉग येणार आहे आणि आम्ही परत एक-
ये
ये
काय नाही ते झालं, ते शॉक झालं नक्की. यांचा गोंगाट काय चाललाय?
आई आई माऊलीचा.
उदो उदो.
चला, आणि लवकरच विक्रांत पाटील ब्लॉग्स याचा पण सिल्वर प्ले बटन येणार आहे आणि त्याच्यानंतर भक्ती पाटील ठाकूरचं येणार आहे.
प्ले बटन येणार आहे, येणार आहे. अक्का साहेबांचा पण चॅनल ओपन केलेला आहे.
ओ. इथे आपल्याला सबस्क्रायबर भेटल्यात आणि त्यांची पण खुशी बघा सिल्वर प्ले बटन बघून. काही असाच सपोर्ट तुमचाही राहू द्यात आम्हाला. आणि आई माऊलीच्या कृपेने आज आम्ही सिल्वर प्ले बटन घेऊन आलो आईच्या भेटीस.
आणि दिडूने सुरुवातीपासून डोक्यावर घेतलेला आहे प्ले बटन. हे आम्ही फुटेज नंतर टाकणार आहोत, म्हणजे तुम्ही तो बघितलाच असेल ओपन करताना, पण सुरुवातीपासून डोक्यावर घेतलेला आहे.
गाडीतून उतरल्यापासून तुझ्या डोक्यावरच आहे.
हो, डोक्यावरच आहे.
तुझी चिमटा कोणी घेतलाय?
नशीब घडल्याने आम्ही लई भारी, जन्माला आलोय तिच्या संसारी. ना मागताच ती सार काही देई, खुशीन राहतो आज तिचे पायी.
आमचं दर्शन वगैरे झाला आणि ठेवला प्ले बटन आणि खूप छान वाटला.
दर्शन झाला मस्त. आईच्या पायथ्याशी पण ठेवला मस्त पायाजवळ प्ले बटन.
आणि आज
आणि आज तोडू.
एकदम पार्टी आहे. बाबा दाखवा दाखवा.
ये
ये आज आम्ही फुल ऑन पार्टी.
चला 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 चला.
खूप भारी वाटलं आई माऊलीच्या दर्शनाला येऊन.
एक नंबर. म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात खूप खूप चांगली झालेली आहे आमची, जाम मस्त.
सुरुवात खूप छान झाली,
आणि आज खरंच खूप खूप खुश आहोत आम्ही.
खूप खुश आहोत, खूप खुश आहोत.
आणि इकडे कोणाचं तरी लग्न आहे, ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
साधा कामच नाही ना पप्पांचा.
पप्पा ते नुसतं धडपडतात धडपडतात म्हणजे सुटतात ना. पप्पाने घेतलं आणि बांधीत एकाची एक एक तंगडी दोघांची बांधीत घेतले.
न ते पण कस <laughs> कसा काम काढलाय काय गुड्डू, कसा काम काढलाय.
Congratulation
Thank you thank you. चला, आज भरपूर युट्यूब फॅमिली भेटली आपल्याला, पण प्रत्येकाला घ्यायला पॉसिबल झालं नाही. बरं आहेत ना? कुठून तुम्ही?
आम्ही डोंबिवलीवरनं.
डोंबिवलीवरनं.
बघतोय तुमचे.
आज घाई घाईत आलो भरपूर. हा, म्हणजे बटन आलं ना.
आता तुमची
हा हा
बघितलं मी, मम्मी आली तुमची, तर मी बोलली मला भ- भक्ती पाटील आले नाही वाटतं. मेलो मी म्हणतो कोण, मी त्यांचे रोज ब्लॉग बघते.
Thank you.
खूप छान असतात तुमचे ब्लॉग.
आणि ज्यांना कोणाला चुकून ब्लॉगमध्ये घेतला नसेल तर सॉरी, कारण आम्हाला खूप उशीर झाला, आम्ही घाई घाईत आलो, अं, शक्य नाही झालं म्हणजे ब्लॉग घ्यायला आम्हाला. तर चला, बाय बाय.
आपल्याला आता अचानक मध्ये भेटलेले आहेत प्रणित दादा आणि वहिनी.
प्रणित दादा
हॅलो अनया. सो वहिनी, कधी आम्हाला मच्छी खायला घालणार?
आम्हाला कधी काय दाल मुंडी खायला
आपण एक दिवस पार्टी करूयात. हा. अनया, करायची ना?
आणि कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला सिल्वर प्ले बटन साठी.
Thank you so much.
जा लवकरात लवकर.
Thank Thank you.
golden button पण येऊ दे आपल्याला.
आणि आम्हाला अचानक मध्ये भेटलेत, खूप छान वाटलं. नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही पण आई माऊलीच्या दर्शनापासून करतायत, भारी वाटलं.
Thank you thank you.
अचानक मध्ये भयानक भेट झालेली आहे अक्षता.
अरे मी घाबरलो.
हा
ते
ते बोलले. कधी आली?
मी आता जस्ट आली, just.
आत्ता आलीस का?
एकटी झालीस का?
नाही, तिकडे तिकडे मागे फिरवा, छोटा.
अच्छा, ये आहेत. हा, छोटे ब्लॉगर आलेले आहेत. हाय अजिंक्य कुठे? हाय.
ऐक ना, आम्ही आलो वरती, अजिंक्यचा मोये मोये झालाय.
का?
कसा गाडी पार्किंगला जागाच नाही.
जागात नाही, तो आला असते असते.
ती आतमध्ये.
आम्हाला भेटली जागा.
आम्हाला भेटली.
कॉंग्रॅच्युलेशन्स कर मला.
कॉंग्रॅच्युलेशन.
ए, कशाबद्दल?
नाव पंकजचं आहे.
नावावर गेम आहे काय? नावावर गेम आहे. Pankaj Thakur blog.
आम्ही किती वाजता
आता गप्पा. काय हो, कोंबडे विकायला बसले का?
काय करायचं, सकाळपासून धंदाच नाही झाला. ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ, भाऊचा लक्षात नाही.
बा.
ओ भाऊ, या ना. धंदा नाही हो सकाळपासून.
घ्या रे कोंबडे घे. भाऊ भाऊ कसे दिले कोंबडे?
पाचशेला आहे पण तुम्हाला सहाशेला देतो.
हा.
पाचशेला एक आहे पण तुम्हाला सहाशेला देतो.
अं, एवढं माग नको.
घ्या हो, घ्या हो. जेवलो नाही सकाळपासून.
सातशे लास्ट, सातशे लास्ट. सातशे लास्ट, आठशे, साडेआठशे लास्ट.
आठशे आठशे आठशे. नाही, नऊशे घ्या ना, नऊशे.
नाही नाही, साडे साडेआठशे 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 लास्ट.
अहो भाऊ, हजार हजार हजार. भाऊ, हजार घ्या, हजारला घ्या.
नाही हो, तीन आता द्यायचे त्याच्या.
हो काका, तुम्ही तरी घ्या हो.
ए चल ये.
हो काका, तुम्ही तरी घ्या हो.
सगळी बघतात.
हजार.
जरा कॉमेडी.
कॉमेडी.
आणि आमचा नवीन वर्षाची सुरुवात झाली एकविरायच्या दर्शनापासून. तुम्ही कुठे कुठे नवीन वर्षाला दर्शन घेतलात, म्हणजे कुठे मंदिरात गेलात, कमेंट करून नक्की सांगा.
हा आणि हा आणि कुठे बाहेर गेला असाल तरी पण कमेंट करून सांगा.
लोकेशनचे नाव सांगा की आम्ही नवीन वर्षाला इथे इथे जाऊन आलो.
आम्ही फक्त कारल्यालाच आलो.
येस, आमची सुरुवात एकविरायच्या दर्शनापासून झाली.
फक्त इकडे चालू झाली.
तुमची कोणाच्या दर्शनापासून झाली कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांग.
आणि हे कोंबडे असेच आमचा थोडा प्रँक होता.
हा मस्ती असं सगळे बोर झालेले, सगळे जास्त तो फोटो व्हिडिओ फोटो व्हिडिओ म्हणून सगळ्यांना हसवण्यासाठी.
हो बोला एकविरा माते की आई माऊलीचा.
जय उदो उदो. सोना काय खाते? ते कशी लागते? कशी लागते? मस्त. हो इकडे बघा, मी तुम्हाला सांगते एक मिनिट, मी तुम्हाला सांगते, ही वाली चिंच आहे ना, ही वाली चिंच दाखवा हो.
सोनाची फोडली का काय? हा हा
अजिबात कोणी घेऊ नका का चुकून पण. पहिला ही चिंच जाम गोड यायची, आता अशा आंबट येते ना का डोला उघडत नाही
नाही नाही, काय आहे माहितीये, एखाद आंबट लागतं.
ना. मला आंबट लागली जाम.
मला चार गोड लागले, एक आंबट लागले, असं आहे.
हा का? मग ते आंबट काय मलाच यायची होती.
घेऊ नका कशाला एखाद्याचा धंद्याचा लॉस करायचा.
गोड
काय रे? घेऊ नका कशाला एखाद्याच्या धंद्याचा लॉस करायचा.
धंदा नाही पण आंबट लागते ना, डोला असं मिसमिस होतात.
माझीवाली गोड.
नको उष्टी आहे.
हम्म हे पण गोड आहे.
मग द्या मला ती, दाखवा मला खाऊन बघू दे ना.
गोड आहे.
हो गोड आहे, गोड आहे, घ्या तुम्ही आता. एखादी आंबट निघते.
एखादी तोंडच आंबूट,
कोण
जसा माणूस तसा.
तुझं तोंडच आंबूट.
तुम्हाला म्हणून हसा आला लगेच.
ही सोनाची, मग ठेव सोनाचा.
सोना असं मामाने संपवले सोना.
असू दे, पंकज मामा लाडका आहे.
घरी गेल्यावर खायचे आपल्याला.
घरी गेल्यावर खायचं आपल्याला.
पंकज मामा लाडका आहे ना.
पंकज मामा नुसतं बी लागले बर
बारीक पोरांचा.
मी मना पण एक बॉक्स घेतलाय.
घेतलंय काय?
हे बघ,
हा
जस्ट आलोत घरी आणि आता प्ले बटन कुठं लावायचा? सोना सोना झोपनशी उठले रे, झोप्यांशी उठले, काय नाही बोलत. चला गुड्डू, प्ले बटन लावायचा कुठे?
लावायचं कुठे?
पहिले जेवणाची तयारी करू, मग लावायचा कुठे थोडू.
हा
चला हो नाही ना, सो चलो पहिले जेवणाची काहीतरी तयारी करतो.
हे या ठेवा का तुम्ही नका वापरू. मुरदार करायला ना मुरदार नाही करणार.
आणि भाऊ पण आलेत जेवायला घरी पहिल्यांदा.
बाबूला खाली चालल्या.
जय एकवीरा. सो चल, हो हो खाली चाललोय कुठं तरी, येतं का?
खाली चालल्या कुठं खाली? <laughs> माझं ब्रेसलेट पडले की बघा गाडीचे
अच्छा ओके ओके, तेच बरं. आता एवढे प्रेमाने हाक मारली कशी काय, काम आहे.
का
चला बघत. इकडं झाली तयारीला सुरुवात. मस्त गावठी कोंबडा लजलजीत लबलबीत <laughs> लजलजीत लबलबीत कसा लागते तो आता बघा.
कसा असते तो?
चिरनेरला आल्यावर त्याची टेस्ट बदलत, समजला काय गुड्डू?
हा
चिरनेरला आल्यावर टेस्ट बदलत. हे काय करत?
चपाती चपाती
चपाती भातच घालायचा पटापट.
मम्मी नको तुझे.
मग पोट भरला काय झोपून मस्त लागते भातात.
भाताला रस्सा जास्त लागतो, त्याच्यामुळे ते सुक्क बनवायचे मम्मीला.
अच्छा मग मला चार चपात्या घाल.
काय काय खोटे तुम्ही.
दिवसभर जेवलून कुठं आपण? कोण नाही जेवलं दिवसभर?
हा
जेवलून कुठं आपण? उपास.
अरे मी मला कुकर तापत ठेवले ते लायटर दे.
सकाळी नाश्ता करून निघालो.
हा गॅस मम्मी ऑटोमॅटिक आहे तो, फक्त आमच्या दोघांसाठी. बाय.
मग लावा लावा.
आता लावते बघा, आप भी ठीक करके देतो.
बी ठीक करके देतो. चला आमचा जेवण गप्पा, आमचं जेवण वगैरे झाला आणि मम्मीचे <laughs>
निघा कडे कडेने. ए आता असाच बोलतो ना मी, कडे कडेने निघा, त्यावर पण कॉमेडी येतात मग.
आ आ
हा काय आपण कसा कॉमेडी मध्ये. चला निघा कडे कडेने, थांबूच नका कुठं.
बाबा त्या दिवशी कमी कमी दिलता का?
हो
दिदू सोना,
बाय बाय करा तिथूनच.
वाचलं.
दिदू सोना बाय बाय.
बाय.
सोना कुठे? सोना Sonu bye bye.
ए नरकिया,
Sonu bye bye. Sonu bye.
काय? Bye.
तू आता कधी? हो ना माझ्या पोरीची हाबू झाला
मम्मीला दाखवते.
हा का, म्हणून जपून ठेवलंय का?
आणि हे बघ,
ए दीदी सोना चला बेटा.
हो ना. तू आता कधी, तुम्ही आता कधी येणार?
मार्च आणि एप्रिल मेच्या सुट्टीत.
मेच्या सुट्टीला येणार ना? हा पादे मला
सांग तेरा नेत नाही.
Bye bye.
सोना, पादे सोना, एक कुकडू पादे. मी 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 मी
मी आपला हे ठेव ना देवाचा.
तुम्हाला पटून तसा करायचं
के
ए गुड्डू बाटली आणली का?
तुम्ही मग इकडे बसा
गुड्डू
चला.
मागे बसा.
हा
बाटली आणली
झोपता अर्ध चालता
नाही,
आणजा.
त्या दोघं जण.
बाय भाई बाय.
Bye bye.
गाडी नीट चालव.
Bye bye.
Shut up, get out.
दीदी हे पण ठेव ना खाली ठेव, सीटवर नको ठेवू, सीटवर नको ठेवू, सीटच्या खाली ठेव.
बघ मामा काय बोलतो. हा
सगळे सीटच्या खाली ठेव. तुला सीटचा बेड बनव.
आणि आम्ही चाललो होता घरी आणि ब्लॉग पण इथेच करतो. Bye bye.
थांब ना हलकट्या. चला बाय बाय.
माहू, नंतर मला दोन्ही आणशील ना?
हा काय
ते
यो खाऊ गे? काय दोन आणशील ना? काय बेटा यो खाऊ?
ते ते सगळे आणशील ना? ते ते ब्लॅक ब्लॅक वाले, ब्लॅक नाही, ब्लॅक ब्लॅक नाही, त्या त्या आईस बॉल
काय ते ब्लॅक ब्लॅक वाला काय रे? आईस बॉल
जेली वाले, ते आईस जेली वाले आईस.
आईस बॉल तुम्ही कल्याण घेतलं.
जेलीवाले.
मला नाही माहिती. आणेन आणेन हा आणेन.
मग व्हाईट वाले आणि त्याच्या रेड कलर आहे.
ऐ. हो हो आणेन आणेन आणेन.
तो आपल्या देशाचा तरी खाऊ आहे का?
<laughs> चला, अशा प्रकारे दीदी. <laughs>